कालची घडलेली घटनेमध्ये त्या घटनेला, त्या मोर्चासाठी जो पैसा वापरला गेला तो ठरवून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने, राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी, आमदार जितेंद्र, मुंबईतून आलेले आमदार, जे बीड जिल्ह्यात बाहेरच्या जिल्ह्यातला माणूस येऊन पैसे लावतो मोर्चासाठी, बीडचा आमदार त्याच्यामध्ये सामील आहे. या दोघांनी मिळून हे षडयंत्र रचलं, दाखवला हा सर्वपक्षीय मोर्चा, पण हा मोर्चा सर्वपक्षीय नव्हता. हा मोर्चाला स्वरूप दिल्या गेलं, पण हे सगळं खेळ केला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने. आज आता आम्ही आजही सांगतो, कालही सांगतो, ही झालेली हत्या ही क्रूर आहे. तो आमचा भाऊ आहे. हा जातीवादातून घडलेली घटना नाही आहे. आणि त्या उपरांतही तुम्ही मोर्चा करतात. मोर्चाचा विषय काय होता? आरोपी पकडण्याचा, आरोपी अटक करा. आणि विषय काय मांडला काढला की धनंजय मुंडे साहेबांवर गेला. त्या हत्याकांडाशी धनंजय मुंडे साहेबांचा कुठेही संबंध नाही. त्यांनी स्पष्ट सांगितलंय, पूर्ण चौकशी होईल, चौकशी अंती जे निर्णय होईल आणि जो फाशी द्या. आम्ही तर आज म्हणतोय त्यांना पकडा, चौकशी न करता डायरेक्ट छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर फाशी द्या. हे जनता जेवढी लाखो 25 लाख जनता त्याला ठराव देईल, त्याला त्यात सगळे आम्ही सहमत आहोत.